मी जे वागते आणि त्याचे जे परिणाम होतात त्यावर माझं नियंत्रण आहे का माझं नियंत्रण नाही आहे? मी काम करते आणि त्याचं मला फळ मिळतं का नशिबामुळे मला हे सगळं मिळतंय? असे मनात जर प्रश्न निर्माण होत असेल तर ह्याचं उत्तर या व्हिडिओत मी देणार आहे. नमस्कार, मी Dr.Aparna Ashtaputre- Sisode. आपण जूलियन रॉटर हे जे मानसशास्त्रज्ञ होते त्यांनी जो सांगितलेला सिद्धांत आहे तो समजून घेतो आहोत मागच्या दोन व्हिडिओपासून. आज आपण लोकस ऑफ कंट्रोल नावाची जी संकल्पना रॉटर यांनी सांगितलेली आहे आणि जी खूप जास्त पॉप्युलर झालेली आहे त्याविषयी समजून घेणार आहोत. रॉटर यांनी लोकस ऑफ कंट्रोल याविषयी चाचणी तयार केलेली आहे आणि ती चाचणी जगभर वापरली जाते आणि ती अत्यंत महत्त्वाची चाचणी आहे मानसशास्त्रामधली. ते असं म्हणतात की आपण जे काही वागतो आणि त्याचे जे परिणाम होतात त्याविषयी लोकांच्या मनात दोन प्रकारचे विचार असतात. एक असतात त्याला त्यांनी म्हटलं इंटरनल लोकस ऑफ कंट्रोल. जे काही घडतंय ते घडण्यामागे मी जी काही कृती करते, माझ्यात असणाऱ्या ज्या क्षमता आहेत, जे कौशल्य आहे त्याचा परिणाम म्हणून हे सगळं घडतंय. म्हणजे जे काही घडतंय ते मी करते, मी करता आहे आणि मी केल्याने ते परिणाम होत आहेत असं इंटरनल लोकस ऑफ कंट्रोल असणारे लोक मानतात. दुसरं ते असं म्हणतात की काही लोक असतात ते एक्सटर्नल लोकस ऑफ कंट्रोल त्यांच्यामध्ये असतो. एक्सटर्नल लोकस ऑफ कंट्रोल म्हणजे मी तर माझं माझं केलेलं आहे पण नशिबात असेल तर होईल, देवाच्या मनात असेल तर होईल, मला देवानी बोलवलं दर्शनाला तर मी जाईन. हे काय आहे? External locus of control. मी जे काही करते ते सुद्धा माझ्या हातात नाहीये, ते कोणीतरी माझ्याकडनं करून घेत आहे. सो हे एक्सटर्नल लोकस ऑफ कंट्रोल आहे. यामध्ये फिलॉसॉफीचा पण भाग आहे, यामध्ये नक्कीच वाद होऊ शकतो, चर्चा होऊ शकते, पण आपण रॉटरच्या अँगलनी समजून घेण्याचा प्रयत्न करूया. रॉटर असं म्हणतात की हे दोन्ही लोकस ऑफ कंट्रोल प्रत्येकामध्ये असतात, इंटरनल आणि एक्सटर्नल. असं नाही की सगळे 100% इंटरनल लोकस ऑफ कंट्रोलचे असतात आणि 100% एक्सटर्नलचे असतात, कॉम्बिनेशनमध्ये असतात, पण डॉमिनंट जे असतं तो कुठला तरी एक असतो. माणसं जे इंटरनल लोकस ऑफ कंट्रोलचे असतात ना, की मी करते आणि त्याच्यामुळे परिणाम होतो आहे, ही लोकंसुद्धा एक्सटर्नल लोकस ऑफ कंट्रोलकडे वळतात जेव्हा परिस्थिती ही अत्यंत अँबिग्युअस असते, जिथे काहीच समजत नाही की काय चाललेलं आहे, कसं चाललेलं आहे, कुठलंच क्लॅरिटी नसते, कुठलंच काय होईल कसं होईल ह्याची क्लॅरिटीच नसते. त्यावेळेला हे लोक एक्सटर्नल लोकस ऑफ कंट्रोलकडे वळतात, जरी इंटरनल असले तरीही. म्हणजे तुम्ही घरामध्ये तुम्ही सगळं तुमचं काम व्यवस्थित करतायत, नीट वागताय, आयुष्यभर प्रामाणिक राहिलेले आहात, कष्टातनं पुढे आलेला आहात आणि स्वतः सगळे कष्ट करून तुम्ही एका लेवलला पोहोचला आहात आणि म्हातारपणी काहीतरी आजार होतो जो नीटच होत नाही. का होतं असं? इंटरनल लोकस ऑफ कंट्रोल जरी असलं, मी केलेलं म्हणजे मी काम केलं आणि मला जे काम केलं त्याच्या बदल्यातच मला गोष्टी मिळालेल्या आहेत, असा जरी विचार असला तरी अशा परिस्थितीमध्ये ती व्यक्ती देखील विचार करते की काहीतरी दैव असेल, काहीतरी माझं नशीब असेल, माझं द्यायचं काही राहून गेलं असेल, मागच्या जन्मीचं काहीतरी असेल, ते देखील एक्सटर्नल लोकस ऑफ कंट्रोलकडे जातात. म्हणजे इंटरनलवाले चांगले आहेत आणि एक्सटर्नलवाले खराब आहेत किंवा एक्सटर्नलवाले चांगले आहेत आणि इंटरनलवाले खराब आहेत असं अजिबात नाही. हे आपण अगदी पहिल्या व्हिडिओपासून समजून घेतो की पर्सनॅलिटीमध्ये काही चांगलं किंवा वाईट नसतं. जे आहे त्याचा आपण कशा पद्धतीने वापर करतो आहोत, कसं वागतो आहोत यावर सगळं अवलंबून आहे. त्यामुळे इंटरनल लोकस ऑफ कंट्रोल असणारे लोक आणि एक्सटर्नल लोकस ऑफ कंट्रोल असणाऱ्या लोकांमध्ये आपल्याला फरक दिसून येतो. अनेक संशोधनं झालेली आहेत आणि ते संशोधन असं सांगतात की इंटरनल लोकस ऑफ कंट्रोल असणं कधीही चांगलं आहे एक्सटर्नलपेक्षा. कारण मग मी काम करते आहे, माझे कौशल्य मी विकसित करते आहे आणि त्याचे परिणाम मला मिळतात किंवा परिणाम जे काही मिळाले आहेत म्हणजे आपण रिएन्फोर्समेंट वगैरे बघितलेलं होतं की जे काही मला रिएन्फोर्सर मिळतंय किंवा शिक्षा मिळते आहे तर ती का मिळते आहे हे जर मला शोधायचं असेल तर मी जे काही कौशल्य आत्मसात केले किंवा जे वर्तन केले ते मी चेक करू शकते आणि ते मग मी मॉडिफाय करू शकते. पण एक्सटर्नल असेल तर मी असं म्हणते की माझ्या हातात तर काहीच नाहीये, ना करणं माझ्या हातात आहे ना जे घडतंय ते माझ्या हातात आहे. त्यामुळे कृती करण्याकडे लोकांचा कल मग जात नाही. त्यामुळे इंटरनल लोकस ऑफ कंट्रोल असलेलं कधी पण चांगलं आहे. रिसर्च असं सांगतात की आई वडील म्हणजे पालक जे आहेत ते जर का इंटरनल लोकस ऑफ कंट्रोलचे असतील तर मुलं देखील इंटरनल लोकस ऑफ कंट्रोलची होतात. आणि त्याचा आपल्याला फायदा असा दिसतो की हे जे इंटरनल लोकस ऑफ कंट्रोलचे पालक असतात ना ते शिक्षा करण्यामध्ये किंवा ओव्हरऑलच डिसिप्लिन लावण्यामध्ये अत्यंत चांगले असतात आणि त्याचा परिणाम आपल्याला दिसतो की मुलांमध्ये पण मग तेच येतं. एक्सटर्नल लोकस ऑफ कंट्रोल असणारे जे पालक आहेत ते डिसिप्लिन लावू शकत नाही, कारण माहीत नाही कधी काय होईल, देवाची इच्छा म्हणून तो असा करतोय, हे त्यांचा थॉट प्रोसेस असल्यामुळे, वागण्याचा बेस असल्यामुळे मुलांमध्ये पण मग तेच दिसून येतं. रिसर्चमध्ये असंही दिसून आलेलं आहे की जे लोक इंटरनल लोकस ऑफ कंट्रोलचे आहेत त्यांना दीर्घायुष्य मिळतं आणि त्यांचं शिक्षण देखील जास्त असतं एक्सटर्नल लोकस ऑफ कंट्रोलपेक्षा. कारण परत तेच आहे, इंटरनल लोकस ऑफ कंट्रोल काय करतील की बघा एखाद्याला जर डायबिटीज झालेला असेल, इंटरनल लोकस ऑफ कंट्रोल म्हणजे की ओके माझी लाईफस्टाईल चुकीची असेल, मी नीट खात नाहीये किंवा जेनेटिक असेल, जे काही असेल ते आलेलं आहे, आता मला ते बदलावं लागणार आहे. एक्सटर्नल लोकस ऑफ कंट्रोलवाला काय म्हणेल, आई वडिलांना होतं, आमच्या नशिबातच आहे डायबिटीज, आता डायबिटीज घेऊनच आम्हाला जगायचं आहे. हा जो फरक आहे विचार करण्याचा, एखाद्या घटनेकडे बघण्याचा, तो आपल्याला इंटरनल आणि एक्सटर्नल लोकस ऑफ कंट्रोलमध्ये स्पष्टपणे दिसून येतो. मला असं वाटतं आपण कसे आहोत हे आपल्याला शोधणं गरजेचं आहे. आपण नक्की शोधाल ह्याची मला खात्री आहे आणि आपण व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.